विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा काटा काढताना प्रियकराचाही मृत्यू झाल्याची घटना सोलापूरमध्ये उघडकीस आली आहे. गणेश अनिल सपट आणि शंकर उत्तम पतडे अशी मैतांची नावं आहेत. गणेश सपट याचे शंकरच्या पत्नीसोबत विवाहबाह्य संबंध होते. या संबंधात पती शंकर अडथळा ठरत असल्यानं पत्नीनं प्रियकरासोबत मिळून त्याचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यानुसार गणेश शंकरला पार्टीच्या बहाण्यानं घेऊन गेला. गणेश पार्टीसाठी महागावमधील तलावाजवळ शंकरला घेऊन गेला. तिथं त्यानं शंकरला भरपूर दारू पाजली, त्याच्यासोबत स्वतःही दारू प्यायला. गणेश आणि शंकरनं तलावाजवळील पुलावर डान्सही केला. या दरम्यान गणेशनं पुलावरून शंकरला धक्का दिला. मात्र शंकरला धक्का देताना त्याचाही तोल गेला आणि दोघेही पाण्यात पडले. तलाव खोल असल्यानं आणि दोघेही नशेत असल्यानं पाण्यात बुडून मरण पावले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढले. पोलिसांनी मृत्यूबाबत शंकरच्या पत्नीची कसून चौकशी केली असता सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.